नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanatar hoilch prem या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता जीवा आणि नंदिनी कोर्टामध्ये भेटायला काउन्सिलरकडे जातात. त्यानंतर मात्र आता काउन्सिलरशी बोलल्यावर त्या दोघांमधला गैरसमज जो पत्राद्वारे झालेला असतो तो दूर होतो आणि जीवा आणि नंदिनी मात्र आता आपला डिवोर्स तिथेच रद्द करता आणि दोघेही जणे पुढे संसार करण्याचा आणि कायम एकत्र राहण्याचा निर्णय घेतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.